एकदा थंडी चालू झाली की आपण दही ताक खात नाही, घशाचा सर्दीचा त्रास होत असतो. थंडीमध्ये शक्यतो आपण दही आणि ताक खाण्याचं टाळत असतो, पण थंडीमध्ये सुद्धा तुम्ही दही ताक खाऊ शकता जर तुम्ही या पद्धतीने छान अशी गरमागरम कढी केली तर. अनेक अनेक जणींची तक्रार असते कढी फुटते बनवताना, पण आज अशी एक टीप वापरणार आहे ज्यामुळे कधीच कढी फुटणार नाही. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. घट्टसर अशी इथे दही घेतलेली आहे. शक्यतो कढी बनवायला दही जास्त आंबटसुद्धा घ्यायची नाही आहे आणि जास्त अशी फिक्कीसुद्धा घ्यायची नाही. खाताना फक्त थोडीशी ती आंबट अशी लागली पाहिजे असं दही आपल्याला ताजं फ्रेश घ्यायचं आहे. म्हणजे आज लावलेलं दही उद्या आपल्याला कढीसाठी वापरायचं, असं फ्रेश दही घ्यायचं. 2 चमचे बेसन पीठ घालून आपल्याला दही चांगलं फेटून घ्यायचं. एकदम लस्सीसारखं याचं टेक्स्चर आपल्याला मलईसारखं बनवून घ्यायचं आहे. दही आपल्या इथे फेटून झालेलं आहे. आता फोडणीसाठी मी इथे लसूण ठेचून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या अशा चिरून घेतलेल्या मोठ्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर लागणार आहे. आता इथे तुम्ही लसूण आणि मिरचीचा ठेचासुद्धा बारीक करू शकता. मी मिरच्या तशाच घेतलेल्या आहे. नंतर ना आपल्याला हिंग, हळद, जिरी मोहरी आणि गूळ लागणार आहे. शक्यतो कढी बनवण्यासाठी एवढंच साहित्य लागतं, जास्त साहित्याची काहीच गरज वाटत नाही आणि पडतही नाही जास्त मसाल्यांची. 2 पळ्या तेल घालायचं. तेल गरम झालं की जिरी मोहरी घालायची, कढीपत्ता, लसूण आणि हिरव्या मिरच्या घालून परतून घ्यायचं. नंतर ना त्यामध्ये हळद, हिंग घालून घ्यायची. फोडणी मात्र कढीसाठी फोडणी मात्र चांगली जबरदस्त करायची, चांगली अशी तडतडून द्यायची. फोडणी तुम्ही चांगली केली की कढीसुद्धा चांगली होते. कोथिंबीर घालून घेतलेले. आता मी सुरुवातीला सांगितलं की अनेक जणांची तक्रार असते की कढी बनवताना कढी फुटते, मग कढीमध्ये मीठ घातलं, गूळ घातला, लगेच का कढी फुटली जाते. पण तसं नाही करायचं. आता इथे तुम्ही बघितलं असेल, मी पहिलं पाणी घातलं, त्यामध्ये मीठ घातलं, गूळ घातलं आणि मग फोडणीला एक उकळी येऊन दिली. उकळी आल्याच्या नंतर ना उकळत्या फोडणीमध्ये आपण फेटून घेतलेलं दही यामध्ये घालायचं आणि जोपर्यंत कढीला उकळी येत नाही तोपर्यंत कढी हलवत राहायची. अजिबात तुमची कढी फुटत नाही आहे. आयुष्यात कधीच तुमची कढी फुटणार नाही आहे. एकदा ही स्टीप नक्की वापरून बघा. डायरेक्ट फोडणीमध्ये ताक किंवा दही अजिबात घालायचं नाही, तर आधान ठेवायचं, आधणाला उकळी येऊन द्यायची, मग त्यामध्ये दही सोडायचं आणि कढीला उकळी येईपर्यंत हलवत राहायचं. 10 मिनटं चांगली शिजून द्यायची. छान अशी दाटसर अशी पिवळी रंजन आपली महाराष्ट्रीयन कढी बनवून.